मित्रांनो, मी Vijay Bobade. कृषी क्षेत्रात अभ्यास करत असताना मला बरंच काही शिकायस मिळालं. तर मी जे शिकलं काही आहे ते असं शेतकऱ्यांसोबत शेअर करावं, प्रत्येकाचा फायदा करून द्यावं, हीच माझी मेन भूमिका असते. तर माझं नाव आहे Vijay Bobade. मी कृषी क्षेत्रामध्ये कृषी पदविकेसाठी शिकत असून काही दिवस झाले मी शिकतो आहे. तर शेतकऱ्यांना बरेच दिवसापूर्वी मी सांगितलं होतं की युरिया हा खत जास्त अतिप्रमाणात कापूस या पिकाला देऊ नये. कापूस या पिकाला जर युरिया खत अतिप्रमाणात दिला तर त्याचे बरेच तोटे होतात. जर समजा तुमचा कापूस जर पाते आणि फुलामध्ये आला असेल आणि तुम्ही जर जास्त प्रमाणात जर युरिया खत घातला तर जी पाते आणि फुलांची गळती आहे ती जास्त प्रमाणात वाढते. पातेगळ, फुलगळ आणि त्यातली त्यात मेन जर मुद्दा म्हटलं तर मी सखोल विषयात जात नाही, पण एक मेन मुद्दा जर सांगायचा झाला तर कापूस या पिकामध्ये जी कांड्यांची साईज आहे ती वाढते. तर तुम्हाला दाखवतो मी प्रॅक्टिकली. एक मिनिट,
पाहू शकता तुम्ही इथं पहा, एक मिनिट, चार बोटांपेक्षा जास्त, पाच बोट अंतर वाढले यांचं. हे पहा, युरिया खत जास्त प्रमाणात घातल्यामुळे याची साईज जी आहे ती बऱ्याच प्रमाणात वाढली. तर यामुळं असा तोटा होतो की उत्पन्नामध्ये घट होते. खरं म्हणजे याची जी या कांड्यांची साईज आहे ती दोन ते तीन बोट असायला हवी, पण ही चार चार बोट अंतरापर्यंत गेली ती. तर जास्त प्रमाणात युरिया खत घातल्यामुळे हे असं दुष्परिणाम होतात. तर माझं सर्वांना एकच म्हणणं आहे
की आपण शेतामध्ये युरिया खत वगैरे जास्त प्रमाणात तर घालू नये. कमीत कमी आत सरा सरासरीमध्ये तुम्ही जर वीस वीस झिरो तेरा प्लसमध्ये दो पन्नास किलो वीस वीस झिरो तेरामध्ये साधारणतः पंचवीस किलो जर पोटॅश मिक्स मिक्स करून जर पेरला तर कसं वीस टक्के नायट्रोजन, वीस टक्के फॉस्फरस आणि तेरा टक्के जे सल्फर आहे त्यासोबतच सा साठ टक्के जे पोटॅश येतो आर सी एफच्या बॅगमध्ये, तर त्याच्यातलं तीस टक्के पोटॅश हा कापसाला लागू होतो. अर्धी बॅग जर एक एका पोत्यामागं अर्धी बॅग म्हणजे दोन पोत्यात जर एक बॅग जर आपण पोटॅशची टाकली तर कापसाला बराच फायदा होतो आणि अति खर्च पण करण्याची गरज नाही. तर आपण ही माझी जी सांगितलेलं आहे ते तुम्ही आपलं व्यवस्थितपणे समजून घ्यावं आणि कापूस या पिकाला आत्तापासून तर बिलकुलच युरिया खताची देण्याची गरज नाही. यामुळे पातेगळ, फुलगळ हो होते. तर धन्यवाद मित्रांनो.